Amar classes या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा, आजच्या भागामध्ये आपण वर्ग 12वी याच्यामधला जो अर्थशास्त्र विषय आहे, या अर्थशास्त्र विषयातल्या प्रकरण 4 जो आहे पुरवठा विश्लेषण, या पुरवठा विश्लेषणची विद्यार्थी मित्रांनो आपण चर्चा करणार आहोत. बघा, पुरवठा विश्लेषण, पुरवठा विश्लेषण. बघा विद्यार्थी मित्रांनो, या पुरवठा विश्लेषणाचा आपण अभ्यास करणार आहोत. धडा अत्यंत महत्त्वाचा आहे. या पुरवठा विश्लेषणाचा अभ्यास करत असताना, पुरवठा विश्लेषण या धड्याचा अभ्यास करत असताना आपण या अगोदर जे धडा अभ्यासला त्याची विद्यार्थी मित्रांनो थोडक्यात माहिती घेऊ. बघा, आपण मागणी नावाचा धडा अभ्यासला, मागणी, आणि दुसरा याच्यामधला मागणीची लवचिकता. ठीक आहे, हे दोन भाग त्याच्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो आपण अभ्यासले. आता या मागणीच्या धड्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण स्वतःला ग्राहक समजून घेतलं होतं. काय घेतलं होतं? ग्राहक. आपण ग्राहकाच्या भूमिकेमध्ये या धड्याच्या भूमिकेमध्ये होतो, बरोबर आहे. म्हणजे एक ग्राहक कशा पद्धतीने वस्तूची मागणी करतो, नंतर किती वस्तू असल्यावर तो किती मागणी करतो, वस्तू वाढल्यावर ग्राहक कशा पद्धतीने त्याची वर्तवणूक करतो, वस्तूची किंमत कमी झाल्यावर तो कशी वर्तवणूक करतो, याची सर्व सर्व माहिती आपण या मागणी नावाच्या धड्याच्या माध्यमातून पाहिली. आज आपण पुरवठा विश्लेषण हा धडा अभ्यासणार आहोत, बरोबर आहे. या पुरवठा विश्लेषण धड्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो बघा, हा जो पुरवठा विश्लेषण हा धडा जो अभ्यासणार आहोत याच्यामध्ये आपण स्वतःला म्हणजे आपण स्वतःला उत्पादक किंवा विक्रेता म्हणायचं. काय म्हणायचं? उत्पादक किंवा विक्रेता, उत्पादक किंवा विक्रेता या दोनपैकी कोणत्याही एका भूमिकेमध्ये आपण विद्यार्थी मित्रांनो स्वतःला ठेवणार आहोत. ठीक आहे. आता बघा, या पुरवठा विश्लेषणाचा अभ्यास करत असताना, विद्यार्थी मित्रांनो आपण पुरवठा म्हणजे काय याची माहिती करणार आहोत आणि पुरवठा कधी शक्य होते, बरोबर आहे, पुरवठ्याचा नियम का सांगतो, अशा वेगवेगळ्या घटकांचा आपण अभ्यास करणार आहोत. ठीक आहे. आता बघा, आपण मागणी नावाचा धडा शिकला होता. काय शिकला होता? मागणी नावाचा धडा शिकला होता. या मागणी नावाचा धडा शिकत असताना आपण या ठिकाणी स्वतःला का ठेवलं होतं? ग्राहक ठेवलं होतं. स्वतःला का ठेवलं होतं आपण? ग्राहक ठेवलं होतं. आता प्रत्येक ग्राहकाला असं वाटते की त्यांनी ज्या ज्या वस्तू मागणी केल्या आहेत त्या त्या यथायोग्य किमतीला त्याला मिळाल्या पाहिजे, बरोबर आहे. यथायोग्य किमतीला त्याला का द्यायला पाहिजे? मिळाल्या पाहिजे. पण हे मागणी केव्हा पूर्ण होईल? एखाद्या गोष्टीची मागणी केव्हा पूर्ण होईल? तर जेव्हा विद्यार्थी मित्रांनो त्या वस्तूंचा का केला जाईल? पुरवठा केला जाईल. काय केला जाईल? पुरवठा. म्हणजे जोपर्यंत आपण पुरवठाच करणार नाही, जोपर्यंत काही वस्तू मार्केटमध्ये येणारच नाही, तर त्याची मागणी पूर्ण होणार आहे का? नाही. म्हणून मागणी अभ्यासत असताना किंवा मागणीचा अभ्यास केल्यानंतर आपण पुरवठ्याचा सुद्धा अभ्यास करणार आहोत. मग या पुरवठ्याचा अभ्यास करत असताना विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळी बघा आपण एखाद्या वस्तूचा पुरवठा करतो, आता पुरवठा सहजच होणार आहे का? ॲटोमॅटिक पुरवठा होणार आहे का? म्हणजे पुरवठा करण्यासाठी नेमकी आपल्याला पुन्हा कशाची गरज आहे, कायच्या माध्यमातून पुरवठा होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या वस्तूचा जर पुरवठा करायचा असेल, एखाद्या वस्तूचा पुरवठा करायचा असेल तर त्या वस्तूचं उत्पादनसुद्धा असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे समजा उत्पादनच नसेल तर आपण पुरवठा करू शकणार आहोत का? नाही. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, पुरवठा ही संकल्पना समजून घेण्याच्या अगोदर, पुरवठा ही संकल्पना समजून घेण्याच्या अगोदर आपण या धड्यामध्ये दोन संकल्पना अत्यंत महत्त्वाच्या अभ्यासणार आहोत. या दोन संकल्पना आपण अत्यंत महत्त्वाच्या अभ्यासणार आहोत. त्याच्यामधली एक पहिली संकल्पना आहे. पहिली संकल्पना म्हणजे कोणती? एकूण उत्पादन. पहिली संकल्पना कोणती आहे? एकूण उत्पादन. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, एकूण उत्पादन म्हणजे का, कशाला म्हणायचं एकूण उत्पादन? ते एका विशिष्ट कालावधीमध्ये अर्थव्यवस्थेमध्ये उत्पादित झालेल्या वस्तूंच्या नगसंख्यांची बेरीज, त्याला काय म्हणायचं आपण? एकूण उत्पादन. बघा, त्याला म्हणायचं आपण एकूण उत्पादन. आता बघा, आपण काय लिहिलं आहे की एका विशिष्ट कालावधीमध्ये, लिहून घ्या विद्यार्थी मित्रांनो. बघा, एका विशिष्ट कालावधीत अर्थव्यवस्थेत उत्पादित झालेल्या वस्तूच्या नगसंख्यांची बेरीज म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो? एकूण उत्पादन. आता एका विशिष्ट कालावधी म्हणजे किती? तर एका वर्षात. विशिष्ट कालावधी म्हणजे किती विद्यार्थी मित्रांनो? एका वर्षामध्ये अर्थव्यवस्थेमध्ये उत्पादित झालेल्या वस्तूंच्या नगसंख्यांची जे काही बेरीज असते त्या बेरजेला आपण एकूण उत्पादन म्हणत असतो. काय म्हणत असतो? एकूण उत्पादन. जसं उदाहरणामध्ये समजा की 28 राज्याचा आपण विचार करू की समजा आपल्याकडे राज्य 28 आहेत, 28 राज्य आहेत. किती राज्य आहेत? 28 राज्य आहे. आणि हे असे 28 राज्य समजा आपण हे सर्व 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 असे 28 राज्य लिहिले आहेत. या पहिल्या राज्यानं 5 मोबाईल तयार केले, यानं 5 केले, यानं 5 केले, यानं 5 केले, यानं 5, या राज्यानं 5 मोबाईल उत्पादन केले. म्हणजे हे सर्व मिळून आपल्या 28 राज्याने 5-5 मोबाईल तयार केले.
28 राज्याने 5-5 मोबाईल तयार केले, म्हणजे प्रत्येक राज्याने एक मोबाईल तयार केला. आपण जर आता असं विचारलं की तुमच्याकडं मोबाईलचं एकूण उत्पादन किती झालं, मोबाईलचं उत्पादन किती झालं, तर आपण याचा गुणाकार करून टाकायचा. बघा, हे 5 इथं लिहा, 5 8 40 तर 0, हातचे आले 4, 5 दुने 10 आणि 4 14. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आम्ही जे मोबाईल आहेत एकूण किती उत्पादन केले? 140. म्हणजे या 140ला विद्यार्थी मित्रांनो आपण आपलं एकूण उत्पादन म्हणायचं. का म्हणायचं? एकूण उत्पादन. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो बघा, लक्ष द्या इकडं समोर लक्ष द्या की एकूण उत्पादन म्हणजे का, ते एका विशिष्ट कालावधीमध्ये अर्थव्यवस्थेमध्ये उत्पादित झालेल्या वस्तूंच्या नगसंख्यांची बेरीज. आता आपण राज्य किती मानले होते? 28. प्रत्येक राज्य किती मोबाईल उत्पादित करताय? 5. किती उत्पादित करताय? 5. आता आपण याची बेरीज केली, बघा, 5 8 40, 40 0, हातचे आले 4, 5 दुने 10 4 14. म्हणजे 140, एका वर्षामध्ये 140 आपण मोबाईल उत्पादित केले, बरोबर आहे. म्हणजे आपलं एकूण उत्पादन किती झालं? 140. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, एका विशिष्ट कालावधीमध्ये ज्यावेळी कोणताही व्यावसायिक ज्या काही नगसंख्या तयार करतो त्या नगसंख्यांची सर्व बेरीज त्याला काय म्हणायचं आपण? एकूण उत्पादन. आपण दुसरं उत्पादन घेऊ. बघा, बघा, हे कॅमलिनची मार्कर आहे. हे काय कॅमलिनची मार्कर आहे, बरोबर आहे. समजा प्रत्येक राज्य हे 10 उत्पादित करताय. प्रत्येक राज्य 10 कॅमलिनच्या ज्या मार्कर आहेत त्या उत्पादित करताय. मी म्हटलं की एका वर्षामध्ये तुमचं एकूण उत्पादन किती झालं? मी समजा राज्य 28 धरताव, राज्य किती धरताव? 28. प्रत्येक राज्य किती उत्पादित करताय? 10. किती करताय? 10. म्हणजे किती येते? 10 8 80, 80चा 0, हातचे आले 8, 10 2 20, 20 8 28. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, एकूण उत्पादन किती झालं? 280. एकूण उत्पादन किती झालं? 280. नंतर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला तिसरं उत्पादन देत आहो, सॉरी तिसरं उदाहरण देत आहो. समजा एक वॉच आहे, हे एक घडी आहे. अशी घडी प्रत्येक राज्य 10-10 उत्पादित करते, म्हणजे एक राज्य 10 घड्या उत्पादित करत आहे. आपल्याकडे राज्य आहेत 28, राज्य किती आहे? 28. मग एका वर्षाच्या कालावधी जर मी तुम्हाला विचारलं की एकूण घड्या किती उत्पादित झाल्या, तुम्ही सांगाल 280. ते 280 म्हणजे विद्यार्थी मित्रांनो आपलं एकूण उत्पादन होय. 280ला काय म्हणायचं आपण? आपलं एकूण उत्पादन. समजत आहे? नंतर बघा, हे झालं एकूण उत्पादन, समजलं एकूण उत्पादन. Then next विद्यार्थी मित्रांनो, then next हे एक पहिली संकल्पना झाली. याच्यामधलीच एक दुसरी संकल्पना आहे, ते म्हणजे कोणती? याच्यामधली एक दुसरी संकल्पना आहे साठा.
दुसरी संकल्पना कोणती आहे विद्यार्थी मित्रांनो? साठा. बघा, साठा म्हणजे का, कशाला म्हणायचं साठा, की ज्यावेळी एखादा विक्रेता त्याच्याकडं काही वस्तू विक्रीसाठी उपलब्ध करून ठेवते, एखादा विक्रेता ज्यावेळी त्याच्याकडं काही वस्तू विक्रीसाठी उपलब्ध करून ठेवते त्याला आपण काय म्हणायचं? साठा असे म्हणतो. त्याला काय म्हणायचं विद्यार्थी मित्रांनो? आपण साठा असे म्हणतो. बघा, म्हणजे एखादा कोणताही विक्रेता आहे, एखादा कोणताही बघा विक्रेता आहे किंवा विक्रेत्याकडे विक्रीसाठी उपलब्ध असलेली वस्तूची नगसंख्या, वस्तूची नगसंख्या म्हणजे कोणताही एखादा विक्रेता आहे, कोणताही एखादा विक्रेता आहे, त्या विक्रेत्याकडं विकण्यासाठी उपलब्ध असलेल्या, कशासाठी? विकण्यासाठी उपलब्ध असलेल्या वस्तूंची नगसंख्या. कशाची संख्या विद्यार्थी मित्रांनो? वस्तूंची नगसंख्या. त्याला काय म्हणायचं आपण? साठा. याला काय म्हणायचं विद्यार्थी मित्रांनो आपण? साठा. ठीक आहे. नंतर बघा, या साठ्याचा अभ्यास करत असताना, तर साठ्याचा अभ्यास करत असताना बघा एक गोष्ट लक्षात ठेवायची अत्यंत महत्त्वाची, की जो साठा आहे हा साठा नेहमी जास्त असतो. नेहमी का असतो? जास्त असतो. कोणापेक्षा जास्त असतो? हा पुरवठ्यापेक्षा जास्त असतो. पुरवठ्यापेक्षा विद्यार्थी मित्रांनो साठा हा नेहमी जास्त असतो. आता का बरं साठा जास्त असतो आणि पुरवठा कमी असतो? जितका तुमच्याकडे साठा आहे, म्हणजे जेवढा तुमच्याकडे माल स्टोअर आहे, तुम्ही त्याच्याशिवाय किंवा त्याच्या व्यतिरिक्त पुरवठा करू शकता का? नाही करू शकत. बरोबर आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो त्याच्यामुळं साठा हा पुरवठ्यापेक्षा काय असतो? जास्त असतो. समजलं? Then next विद्यार्थी मित्रांनो बघा, ज्या नाशवंत वस्तू आहेत, ज्या नाशवंत वस्तू आहेत, नाशवंत वस्तू. आता नाशवंत वस्तू म्हणजे कोणत्या? जसं मासे आहे, बरोबर आहे, नंतर भाजीपाला आहे, है ना. म्हणजे ज्या वस्तू खराब होतात, ज्या वस्तू काय होत असतात विद्यार्थी मित्रांनो? खराब होतात. आता खराब होणाऱ्या ज्या वस्तू आहेत ह्या खराब वस्तूंचा साठा, खराब वस्तूंचा साठा आणि पुरवठा, साठा आणि पुरवठा हा कसा असतो? समान असतो. आता ज्या नाशवंत वस्तू आहेत, नाशवंत वस्तू म्हणजे ज्या नाश पावतात, ज्या खराब होतात, ज्या दीर्घकाळपर्यंत आपण टिकवून ठेवू शकत नाही, अशा वस्तू म्हणजे नाशवंत वस्तू. आता अशा वस्तू आपण जास्त काळापर्यंत टिकवू शकत नाही, बरोबर आहे. आणि जास्त काळापर्यंत टिकवू शकत नाही म्हणून विक्रेते लोक काय करत असतात विद्यार्थी मित्रांनो, की जेवढी मागणी आहे तेवढ्याच त्या वस्तू घेत असतात आणि पुरवत असतात. समजा यांनी जास्त वस्तू घेतल्या, समजा एखादा उत्पादक आहे, असं गृहीत धरा एखादा उत्पादक आहे किंवा एखादा विक्रेता आहे, एखादा विक्रेता आहे, या विक्रेत्यानं स्वतःकडे जर समजा जास्त नाशवंत वस्तू घेतल्या, जास्त नाशवंत वस्तू आणल्या, समजा टमाटर आणले. आता टमाटर जे विद्यार्थी मित्रांनो हे दीर्घकाळ साठवून ठेवता येईल का? तर नाही ठेवता येत. का? कारण टमाटर का होतात असतात, हे खराब होत असतात, हे नाशवंत वस्तू आहे, बरोबर आहे. समजा यानं जास्त टमाटर स्वतःकडे घेतले आणि स्टोअर करून ठेवतो म्हणलं, ठेवू शकत नाही, खराब होईल आणि खराब झाल्यामुळे विद्यार्थी मित्रांनो याला नुकसान होईल. याला काय होणार आहे? नुकसान होणार आहे. म्हणून ज्या नाशवंत वस्तू आहेत या नाशवंत वस्तूचा जो साठा आणि पुरवठा हा समान असतो. समजत आहे? Then next, ज्या टिकाऊ वस्तू असतात, टिकाऊ वस्तू म्हणजे कोणत्या? जसं फर्निचर झालं, बरोबर आहे. हे फर्निचर काय विद्यार्थी मित्रांनो टिकाऊ वस्तू आहे, हे लवकर खराब होते का? नाही होत. या अशा ज्या टिकाऊ वस्तू आहेत त्या टिकाऊ वस्तूच्या बाबतीत विद्यार्थी मित्रांनो जो साठा आहे हा जास्त असतो. साठा का असतो? जास्त असतो. कोणापेक्षा? पुरवठ्यापेक्षा. कोणापेक्षा? पुरवठ्यापेक्षा हा साठा जास्त असतो. आता तुम्ही म्हणाल की पुरवठ्यापेक्षा साठा तर जास्त का बरं असतो? कारण लाकूड जो आहे किंवा फर्निचर जे आहे आपण अनेक वर्षापर्यंत याला टिकवून ठेवू शकतो, याला स्टोअर करू शकतो, हे खराब होणार नाही. आणि त्याच्यामुळं आज जर आपल्याला फर्निचर समजा स्वस्तामध्ये भेटलं, भविष्यामध्ये जर महागामध्ये आपल्याला विकायचं असेल तर आपण याला स्टोअर करू शकतो ना, साठवू शकतो, खराब होईल का? नाही. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो ज्या टिकाऊ वस्तू आहेत या टिकाऊ वस्तूच्या बाबतीमध्ये आपण आपल्याकडे साठा हा मोठ्या प्रमाणामध्ये ठेवू शकतो. ह्या दोन संकल्पना झाल्या, बरोबर आहे. आता बघा, आपण याच्यामध्ये जे मेन आपला जो भाग आहे म्हणजे कोणता? पुरवठ्याचा, या पुरवठ्याच्या भागाचा विचार करू. ह्या दोन संकल्पना झाल्या. आता बघा, आता पाहून आपण पुरवठा, आता पाहून आपण पुरवठा कशाला म्हणतात पुरवठा. आता मेन भाग पाहणार आहोत कोणता? पुरवठा. कशाला म्हणतात पुरवठा? लक्ष द्या, बघा इकडे लक्ष द्या की ज्यावेळी विशिष्ट किंमत असते, एक विशिष्ट वेळ असते आणि विशिष्ट नगसंख्या. नगसंख्या म्हणजे पुरवठा म्हणजे का, तर विशिष्ट वेळी विशिष्ट किंमत असताना विशिष्ट नगसंख्या ज्यावेळी बाजारात विक्रीस आणली जाते, काय केली जाते? विक्रीस आणली जाते, यास पुरवठा म्हणतात. यास काय म्हणतात? पुरवठा. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, पुरवठा म्हणजे का, कशाला म्हणायचा सीधा सीधा पुरवठा बघा, तर एखाद्या विशिष्ट काळामध्ये, म्हणजे ज्या काळामध्ये वस्तूला मागणी आली आहे, ज्या काळामध्ये वस्तूला मागणी आली आहे त्या वस्तूची विशिष्ट किंमत आहे आणि विशिष्ट नगसंख्या ज्यावेळी लोक आपल्याला मागतात तेवढा माल आपण बाजारामध्ये नेऊन देणे, तेवढा माल आपण बाजारामध्ये नेऊन देणे, ज्याला का म्हणायचं आपण पुरवठा, याला का म्हणायचं पुरवठा. विद्यार्थी मित्रांनो, जो पुरवठा आहे हे एक प्रवाही संकल्पना आहे. कोणती संकल्पना? प्रवाही संकल्पना. प्रवाही संकल्पना म्हणजे पुरवठा हा नेहमी सुरू असतो. पुरवठा का असतो विद्यार्थी मित्रांनो? नेहमी सुरू असतो, त्याच्यामुळे याला प्रवाही संकल्पना असे म्हणतात. नंतर बघा, पुरवठ्याच्या बाबतीत जर आपण विचार करायचा केला, म्हणजे पुरवठ्याचा अभ्यास करताना जर आपण विचार केला तर समजा जो साठा आहे, म्हणजे एखाद्या व्यक्तीनं समजा 10,000 किलो साखर उत्पादित केली. का केली? साखर उत्पादित केली आणि ही उत्पादित केलेली साखर त्यांना सर्वत्र एका जागी जमा करून ठेवली, बरोबर आहे. हे 10,000 किलो साखर ज्यावेळी तो एका जागी सर्वत्र जमा करून ठेवतो, म्हणजे विक्रेता आपल्याकडे ठेवतो, विक्रेता ज्यावेळी हे एवढी साखर स्वतःकडे ठेवतो विक्रीसाठी, विक्रेता ज्यावेळी हे एवढी साखर स्वतःकडे ठेवल, याले म्हणायचा साठा, याले का म्हणायचा साठा, बरोबर आहे. म्हणजे याच्याकडे 10,000 किलोचा उत्पादित केलेल्या वस्तू यांना आपल्याकडे विक्रीसाठी आणून ठेवल्या. 10,000 किलो साखर एखाद्या विक्रेत्यानं स्वतःकडे विक्रीसाठी आणून ठेवला आहे, याले म्हणायचा साठा, याले का म्हणायचा साठा. आता एक ग्राहक आहे, या ग्राहकानं काय केलं, या ठिकाणाहून मागणी केली की मला 2000 किलो साखर पाहिजे. किती? 2000 किलो साखर. मग व्यक्तीनं काय केलं, या साठ्यापैकी, म्हणजे हा जो 10,000चा साठा होता, या 10,000च्या साखरेपैकी किंवा 10,000 किलो जी साखर होती याच्यापैकी जे 2000 किलो साखर आहे, 2000 किलो साखर या ग्राहकाला पाठवली. कोणाला पाठवली? ग्राहकाला. याले म्हणायचा पुरवठा, याले का म्हणायचा पुरवठा. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, साठा आणि पुरवठा याच्यामध्ये फरक असतो. साठ्यामध्ये आणि पुरवठ्यामध्ये काय असतो? फरक असतो. साठा म्हणजे कोणता? विक्रीसाठी ठेवलेला माल. कोण? विक्रेत्याने.
कोणी? विक्रेत्याने. कशासाठी ठेवलेला? विक्रीसाठी ठेवलेला माल. आणि पुरवठा म्हणजे का? प्रत्यक्ष बाजारामध्ये पाठवलेला माल किंवा प्रत्यक्षामध्ये विकलेला माल, त्याला काय म्हणायचा? पुरवठा. नंतर आपण एक दुसरं उदाहरण पाहू विद्यार्थी मित्रांनो, एक दुसरं उदाहरण पाहू. बघा, पुरवठ्याचं एक दुसरं उदाहरण पाहू. ठीक आहे, एक पुरवठ्याचं दुसरं उदाहरण पाहू. बघा, एक राम नावाचा व्यक्ती आहे. एक कोण व्यक्ती आहे? राम नावाचा व्यक्ती आहे, बरोबर आहे. या राम नावाच्या व्यक्तीने काय केलं? मार्कर उत्पादित केले. राम नावाच्या व्यक्तीनं मार्कर उत्पादित केले. किती केले? 1000 मार्कर उत्पादित केले, बरोबर आहे. एका वर्षामध्ये 1000 मार्कर उत्पादित केले. हे त्याचं झालं एकूण उत्पादन. हे काय झालं त्याचं एकूण उत्पादन. नंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, या 1000 मार्करपैकी त्याने 700 मार्कर, किती? 700 मार्कर स्वतःकडे विक्रीसाठी आणले. कशासाठी आणले? विक्रीसाठी आणले. म्हणजे 700 का होईल त्याचा साठा. 700 का होईल विद्यार्थी मित्रांनो? साठा झाला, बरोबर आहे. Then next या ठिकाणी एक श्याम नावाचा व्यक्ती आहे. हा श्याम नावाचा व्यक्ती कुठं आहे? हा बाजारात आहे, बरोबर आहे. या श्यामनं काय केलं? रामला, श्यामनं काय केलं? रामला 200 मार्करची मागणी केली. किती मार्करची मागणी केली? 200. रामनं काय केलं? या 700 मार्करपैकी 200 मार्कर या श्यामला विकल्या किंवा बाजारामध्ये दिल्या. तर विद्यार्थी मित्रांनो किती मार्कर दिल्या? 200 मार्कर दिल्या. या 200 मार्करले म्हणायचा पुरवठा. 200 मार्करले का म्हणायचा विद्यार्थी मित्रांनो? पुरवठा म्हणायचा. आता बघा, जो साठा, पुरवठा आणि एकूण उत्पादन ह्या वेगवेगळ्या संकल्पना आहेत. एकूण उत्पादन म्हणजे का? अर्थव्यवस्थेमध्ये उत्पादित झालेल्या एकूण नगसंख्यांची बेरीज, त्याला का म्हणायचा? एकूण उत्पादन. नंतर साठा म्हणजे का? विक्रेत्यानं विक्रीसाठी आणलेल्या किंवा विक्रेत्यानं विक्रीसाठी ठेवलेल्या ज्या काही वस्तू आहेत किंवा ज्या काही नगसंख्या आहेत त्याला का म्हणायचं आपण? साठा. आणि पुरवठा म्हणजे का? पुरवठा म्हणजे का? कशाला म्हणायचा पुरवठा? तर साठ्यातला असा भाग, साठ्यामधला असा भाग जो प्रत्यक्ष आपण बाजारामध्ये विक्रीसाठी पाठवतो त्याला काय म्हणायचा? पुरवठा. हा विद्यार्थी मित्रांनो ह्या धड्याच्या तीन संकल्पना आहेत. या तीन संकल्पना अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आपण तुम्हाला सांगलं की जी पुरवठा आहे, हे पुरवठा कोणती संकल्पना आहे? ही प्रवाही संकल्पना आहे. कोणती संकल्पना आहे विद्यार्थी मित्रांनो? प्रवाही संकल्पना आहे. बघा, हे धड्याच्या दृष्टीनं या तीनही संकल्पना अत्यंत महत्त्वाच्या आहेत, बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.